दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे 2025 या वर्षामध्ये दत्त जयंती ही कधी आलेली आहे आणि त्याविषयीचीच माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर डिसेंबर महिन्यामध्ये 2025 या वर्षी 4 डिसेंबरला गुरुवारच्याच दिवशी दत्त जयंती आलेली आहे. दत्तांचाच वार हा असणार आहे आणि या दिवशी योगायोग खूप चांगला आहे की गुरुवारच्याच दिवशी दत्त जयंती आलेली आहे. पौर्णिमा सकाळी 8:37 चालू होत असून रात्री उशिरा म्हणजे पहाटे 4:43 म्हणजे 5 तारखेच्या सकाळपर्यंत असणार आहे. आपण पाहू शकताय कुलधर्म आहे, अग्राहयनी योग आहे, योगेश्वरी यात्रा देखील आहे. गाणगापूर क्षेत्री दत्त जयंतीचा सर्वात मोठा उत्सव साजरा केला जाईल आणि आपण पाहू शकताय दत्त जयंतीची जी उत्सव खालील ठिकाणची एक नावं दिली आहेत ती देखील आपण पाहू शकता. मी श्री महालक्ष्मी कॅलेंडरमधील ही दत्त ठिकाणं दत्त जयंती उत्सवाची ठिकाणे सांगत आहे. भरपूर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तसेच भारतभरात दत्त जयंती ही अगदी उत्साहात साजरी केली जाते, यामध्ये काही शंका नाही. तर आपण पाहू शकता नृसिंहवाडी तालुका शिरोळ, तसेच रावे जिल्हा जळगाव, तीर्थकोट त्रिकूट आश्रम जिल्हा नांदेड, दत्तधामवारा तालुका जिल्हा वाशिम, बोरुडेमळा जिल्हा अहमदनगर, शिंगवे केशव दत्ताचे तालुका पाथर्डी, देवगड येथे देखील तालुका नेवासा येथे दत्त जयंती उत्सव असणार आहे. दत्तधाम टोकवाडी तालुका परळी वैजनाथ, वडगाव सिन्नर जिल्हा नाशिक, चोरवड तालुका पारोळा, सायगाव तालुका चाळीसगाव, अडतमळा वेळापूर तालुका माळशिरस या ठिकाणी देखील दत्त जयंती उत्सव असणार आहेत. आपण कोणत्या भागात राहता हे देखील मला कमेंट्समध्ये कळवा आणि आपल्या भागाचे नाव देखील लिहा. जर आपल्या जवळपास मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरी होत असेल तर नक्कीच मला कमेंट्समध्ये नाव लिहायला सांगायला विसरू नका. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला हे सांगणार होतो की 2025मध्ये डिसेंबर या महिन्यात दत्त जयंती कधी असणार आहे. तर 4 डिसेंबरला गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार असणार आहे, लक्षात ठेवा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रपरिवारातल्यांना ही माहिती शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुपवर आपण फक्त 5 जणांना ही माहिती शेअर करून या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण सणवारांविषयीच्या माहिती देखील प्राप्त होतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.